खरीप हंगामाचे दिवस आहेत, त्यामुळे शेतकरी महिला व मुलाबाळासह शेतात जात आहेत. मात्र शेगाव तालुक्यातील भास्तन परिसरात नागरिकांना 4 जून 2022 रोजी रात्री 11च्या सुमारास बिबट्याचे दर्शन झाल्यावर परिसरात दहशत निर्माण झाली. निदर्शनास पडल्यामुळे शेतकरी दहशतीत आले आहेत. 4 जून रोजी सकाळी 8 वाजताच्या दरम्यान भास्तन येथील गट क 82मध्ये रमा मिरगे यांना शेतात पाणी देतेवेळी एक बिबट तर दोन बिबट्याची पिल्ले निदर्शनास पडले. तसेच याच परिसरात 29 मे रोजीसुद्धा शेतकऱ्यांना याच ठिकाणी निदर्शनास आला होता. त्यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी भास्तन शिवारामध्ये बिबट्याचा शोध घेतला. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिलेल्या वाघ नसून बिबट्या असल्याचे गावकऱ्यांना सांगितले. पुन्हा बिबट दिसल्यामुळे शेतकरी भयभीत झालेले आहेत. भास्तन एका तरुणाने बिबट्याला स्वतः पाहून आपल्या जीवाची पर्वा न करता एक व्हिडिओ बनवला आणि दखल घेण्यासाठी एक पत्र DFO Buldhana यांना पाठवले आहे. या पत्रामध्ये त्यांनी लिहिले आहे की 4 जून 2022 सकाळी 8:30 वाजता मोजे भास्तन तालुका शेगावमध्ये वाघ दिसून आला. तर त्याच दिवशी रात्री 11:30 वाजता पुन्हा शेतामध्ये वाघ दिसून आला आहे. आपली वन विभागाची टीम येते, वाघ दिसल्या त्या जागेचा पंचनामा करते आणि निघून जाते. 15 दिवस होत आहे, रोज वाघ कोणाला ना कोणाला दिसत आहे. आम्ही शेतकरी बांधव आहोत, आम्हाला शेतामध्ये जाण्याकरिता भीती वाटत आहे. आमच्या गावातील एक तरुण शेतकऱ्याने त्या वाघाचा व्हिडिओ आपल्या जीवावर खेळत काढला, फक्त आपल्या अधिकारी लोकांना दाखवण्यासाठी. आता तरी आम्ही शेतकरी बांधव खरे बोलत आहोत असा आपल्याला विश्वास बसेल. DFO साहेब, आता तरी काहीतरी योग्य ती खबरदारी घेऊन त्या वाघाला आमच्या शेतकरी लोकांच्या शेतामधून आपल्या वनविभागात घेऊन जावे व आमच्या शेतकरी लोकांची वाघाच्या तावडीतून सुटका करावी अशी नम्र विनंती. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.